नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या सर्व जिल्ह्यातील तालुकानिहाय, जिल्हानिहाय, याचबरोबर महसूल मंडळनिहाय कोणत्या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, हे संपूर्ण अपडेट आपण महसूल मंडळनिहाय आणि तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे कोण्या पिकासाठी पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे संपूर्ण पाहणाऱ्या सर्व हा व्हिडिओ पाहणाऱ्या संपूर्ण शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की दादा आमच्या जिल्ह्यातील तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय अपडेट सांगा. तर त्यामुळे आपण सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील अपडेट घेण्याचा प्रयत्न क करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, United India United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर व वाजेगाव या सर्व नांदेड तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे. त्यामुळे याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, बिलोली, अर्धापूर, दाभड व मालेगाव या सर्व महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड या तीन महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या तीन महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पु पुढचा तालुका आहे धर्माबाद आणि धर्माबाद तालुक्यातील धर धर्माबाद, करखेली, जारीकोट आणि सिरजखेडा या सर्व महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या सर्व महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे नायगाव आणि नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर आणि घोंगराळा या सर्व महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे मुगट, पुढचा तालुका आहे मुखेड. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रमाबाद, वऱ्हाळी, येवती आणि आंबुलगा या सर्व मुखेड तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे कंधार. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर आणि दिग्रस बुद्रुक या सर्व महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका आहे लोहा आणि लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा हे पात्र महसूल मंडळे आहेत. पुढचा तालुका आहे हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम हे पात्र महसूल मंडळे करण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये वाटपाला सुद्धा काही दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. पुढचा तालुका आहे भोकर आणि भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगाशी आणि भोसी हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानुरा बुद्रुक हे सर्व पात्र महसूल मंडळे करण्यात आलेली आहेत. याचबरोबर देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव व नरगल खुर्द हे सर्व पात्र महसूल मंडळे करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली व उमरी बुद्रुक हे सर्व पात्र महसूल मंडळे करण्यात आलेले आहेत. याचबरोबर माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा, सिंदखेडा हे सर्व महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकूण नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके म्हणजेच नांदेड, अर्धापूर, मुदखेड, धर्माबाद, नायगाव, मुखेड, बिलोली, याचबरोबर कंधार, लोहा, हदगाव, हिमायतनगर, भोकर, उमरी, देगलूर, किनवट आणि माहूर या सर्व नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर होऊन काही तालुक्यांमध्ये, काही महसूल मंडळामध्ये अखेर वाटपाला सुरुवात वा वाटपाला सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि याबरोबर नांदेड जिल्ह्याबरोबरच जे काही परभणी जिल्हा आहे, परभणी असेल, बीड असेल, धाराशिव असेल, याचबरोबर यवतमाळ, वाशिम असेल, यवतमाळ असेल किंवा वाशिम असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा इतर काही जिल्हे असतील त्याच्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला होता त्या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो सोयाबीन पिकासाठी कमीत कमी पंधरा हजार रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये प्रति हेक्टर खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो दुसरं पीक म्हणजे कापूस आणि कापूस या पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता हे वाटप सुरू झालेलं आहे आणि हे वाटप वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत चालणार आहे. कारण की याच्या अगोदर याच्या अगोदरच्या अपडेटमध्ये सांगलेलं होतं की पाच जून दोन हजार चोवीसपासून वाटपाला सुरू सुरुवात होईल आणि तशा पद्धतीने काही महसूल मंडळामध्ये कालच परभणी जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झाले आहे आणि त्याप्रमाणे आता एक एक एका एका जिल्ह्याने संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे त्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप होईल आणि वीस जूनपर्यंत हे वाटप चालणार आहे आणि संपूर्ण शेतकरी पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचं वाटप होईल अशा प्रकार अशा प्रकारची शक्यता आहे. ज्यामध्ये सोयाबीनमध्ये सोयाबीन पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. याच्यामध्ये कापूस या पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो तूर या पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू आहे आणि ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचं पीक विमा वाटप झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा सुद्धा पीक विमा वाटप सुरू आहे. परंतु ते जे शेतकरी मंजूर आहेत, जे शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पात्र आहेत अशा सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा वाटप सुरू आहे. मित्रांनो प्रामुख्याने याच्यामध्ये हिंगोली जिल्हा येतो आणि हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी आहे आणि याच जे काही वीस जूनपर्यंत वाटप सुरू होणार आहे सुरू आहे, वीस जूनपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्या जिल्ह्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नंबर लागू शकतो. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.